चला, आम्ही आलेलो आहोत आज जरा बाहेर, पाऊस उघडलाय थोडा. तर आमच्याकडे आता तळं बघा किती गच्च भरलंय. दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, दिसतंय का? फुल झालंय और फुल एकदम. हे बघा, असं इकडं रोडचं काम चालू आहे आमच्याकडे. आता मस्त झालंय तळ्यावर एकदम. आता गणपती बिनपती बुडवायला एकदम असं भारी झालंय. बघा, रोडचं काम तयार झालेलं आहे सगळं. आणि हे बघा, इकडं पुढं खड्डा खांदलाय, पोरं त्याच्यात पोवायला लागले. त्या खड्ड्यामध्ये पडलं झडलं काय, त्यांना पायात लागलं काही कळत नाही ह्या पोरांना. काय करावं आता? हे अरे का पवनात पवा की त्याच्यात किती भारी पाणी आहे, पवा, मारा उड्या दोन तीन. पळून गेली आता आम्हाला बघून. हा,
ते पाण्यात चालले.
इकडे बघा, आता भरलंय तळ फुल अशा प्रकारे. आम्ही आता फक्त तिकडं ते गाडी उभा आहे ना, तिथपर्यंतच जाऊन येणार आहेत आम्ही. तर आता प्रतीक्षा जरा घेणार आहे पुरीला. आता माझा जरा हात दुखायलाय थोडा. दे इकडं ते सगळं साहित्य. आणू कुठे ती छत्री? छत्री आणू लगी तिला. नुसतं आणलंय मोकळं फिरायला. आणि जा तिच्याकडं. अगं जा, असं नाही करायचं. जाई ना गेली तिच्याकडं. कशी आहे पोरगी बघितलं? जायचं असतं. त्याची आहे ती आजीबाई आहे तुझी, आजी नाही करायचं. हा, कसं हसायला. आहा, बघ किती मज्जा येईल तिला.
नको, राहू दे तसं.
काय नाही लावायचं. ह्या साईडने बघा. तर आता तळं दाखवते बघा. आता हे किती भरलंय बघा, फुल एकदम टच एकदम एकदम वाहायला लागले नुसतं, इतका पाऊस झालाय आमच्याकडं. हे आमचं नांदिवलीचं तळं आहे, मोठं आहे एकदम. तिकडं त्या कोपऱ्यापर्यंत दिसतंय का, तिथपर्यंत आहे. आणि कचरा टाकून ना लोक लई घाण करायले देवाचं देवाचं म्हणून म्हणून ना त्या तळ्याचे पार वाट लावून टाकली. हवा लागायली गार गार, कशी गार गार हवा लागायली बाय.
पाऊस आला.
अरे पाऊस आला, चला लवकर. तर आता अशा प्रकारे लई पाऊस आलेला आहे. आम्ही लपलेलो आहे त्या शेडमध्ये. तर आता कसं व्हायचं घरी जायचं? एकच छत्री में कितनी माणूस, चार माणसं बैठेंगे एक छत्री में. इकडेच पाऊस बी यायला लागलाय आपल्याकडेच. अरे रे रे रे, पळा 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 पळा. अरे रे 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 रे, अरे बापरे, इकडं काहीतरी वाजायला लागलंय. लईच भारी दिसायला लागले तळ एकदम सुंदर असं. तर अशा प्रकारे आम्ही छत्रीमध्ये येत आहोत आणि अनु भिजत आहे. अनु कुठे?
ठीक आहे, भिजते.
कुठे दिसते का? हे बघा, अनु आमची अशी भिजत आहे. अनु, कुठे आहेस ग तू? दिसली का नाही? अनु, कुठे आहेस तू? अनु, तू कुठे आहे? हे बघा अनु. चल, कडकडने चल माझ्या, म्हणजे भिजणार नाहीस. तर अशा प्रकारे झिमझिम पाऊस आलेला आहे. तर आम्ही आता जात आहोत घरी.
तर पुढचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला घरी गेल्यावर दाखवू. आणि आमची पडू अशी थंडी वाजायला लागलेली आहे तिला. अच्छा, थंडी वाजते आणि छत्री धरते.
अगं ड्रेस कुठे पकडलाय?
आणू, इकडे ये माझ्याकडे पुढं. ये बाय, ये. आली का?
नाही, तेव्हा पळत फिरल.
चल लवकर चल, लय मोठा पाऊस आलाय. पुढे ये माझ्या, माझ्या पुढे ये, पाऊस लागत नाही. माझ्या पुढे येते का अनु? अगं तुम्ही छत्री अशी महाग धर की प्रतीक्षा. तसं नाही नाही, पुढे चालल्यावर नाही पाऊस लागत.
की मध्ये मध्ये चालते ना.
हा चला चला चला, झालं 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 झालं. चलो चलो चलो, देखो छत्री में पाऊस आणि पाऊस में छत्री.
नाही, पैसे पडले.
चालत चालत पैसे बिशे पाडता तुम्ही, लयच पैशावाले आहेत बाई तुम्ही. किती पैसे आणले होते का तुम्ही? 10 रुपये बिस्किटच्या पुड्याला.
जवळ माझं
थंडी वाजली कुणाला? थंडी वाजली. अरे बापरे, कुणाला थंडी वाजायली का? मला सांग, कोणाला ग, कोणाला ग? आहा, चलो चलो बाबा, आलो आम्ही आमच्या घरी आता. बिल्डिंगमध्ये आलोय आता, बिल्डिंगमध्ये आलोय आता आम्ही. बघा इकडं आमच्या बिल्डिंगमध्ये आलोय आता. चलो बाबा, अंधाराला अंधाराला, इकडे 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 चला. मागच बघती, पुढं बघायचे, असे असे बघायचे, पुढे पुढे असे बघायचे, तुडू तुडू असे तुडू तुडू बघायचे. लय हुशार आहे. कोण आहे ग? कुठं आली तू? तू कुठं आली?
कुठे गेली आई? कुठे गेली माहिती आहे?
काय माहित, गेली असन पोरा तिकडं. आई होता ना, खेळायला गेली असन तिकडं. चला बाबा, आम्ही पोचलेलो आहोत आमच्या घरी. आपल्या घरी आलो ना बाई आपण. हां, बेल वाजव, बेल वाजव, बेल. छायली छायली, आम्ही कुठे गेलतो सांग?
तळ्यावर जाऊन आलो.
आम्ही कुठे गेलतो सांग?
मला न सांगता तळ्यावर जाऊन आलात तुम्ही.
धर बाई, धर लवकर. कुडकुड कुडकुड होट वाजत होते नुसते आमचे, माहिती का?
कुठं फिरून आली का तू?
कुठं फिरून आली सांग?
पावसात भिजून.
पावसात भिजून हवा लागली ना गार, असं होत होतं. चला तर बस झाला व्हिडिओ करायचा आता. आम्ही दमलोत लई, फिरून आलोत बाहेर. पाऊस उघडलेला बघितला, पण आम्ही गेलो की पत्ता पत्ता पाऊस आला तिकडे, लगेच आला.
एवढ्या पावसातून पण बाहेर फिरायला गेलेली.
मग आम्ही आलोत ना बाई, तळ बघायचं होतं आम्हाला, भरलंय नाही भरलं. जरा आडवा घ्यायचा होता आम्हाला जरा तिकडे बाहेर जाऊन. हा, बातम्यांचा आढावा घेऊन आले. मग जाऊन आलो बाई आम्ही त्यात बाहेर जाऊन आलोय आम्ही मस्त एकदम.
लगेच येऊन बाहेर गेलेले तळ्यावर.
तिला घेऊन <laughs> फिरून आलो आम्ही. पाऊस बघितला, पाऊस. आम्ही पाऊस बघितला नव्हता ना कधी, पहिला पाऊस बघितला पोरीनं आमच्या आज. आम्ही पडूला पाऊस दाखविला आज.
व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओ
हा, व्हिडिओ बघा तुम्ही फक्त आता. आमचे व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि ते बेलचं बटन दाबा.
आणि शेअर करा.
असं दाबा की फुटूसर दाबा. चला ठेवते, बाय, टाटा आणि बाटा.
मम्मी कुठे?
Good bye, tata, bye. तू काहीतरी बोलत जा ना, एकटीच मी बोलते काय बाय. हे बघ, यांना येतच नाही, बोलायलाच येत नाही काय. दुपारीच सांगितलं ना, नुसते हसतेत, हसण्याशिवाय काय येत नाही. फक्त ते आम्ही ते कोलगेटची जाहिरात करतो आम्ही फक्त, बस.
नाही, सेन्सर आहे.
सेन्सोडायची जाहिरात करते बघा. कोलगेट नाही आता यूज करत आम्ही, सेन्सोडाय यूज करतो बघा.
दात दुखतात ना आमचे.
आणि हिचे दात दुखतेत म्हणून. आणि माझा तर पडलायच एक, ह्या बघा, ई दिसला का? पडलाय तर पडलाय, काय त्याला आता कोणाला दाखवायचं आहे?
म्हणून आम्ही कोलगेट चेंज केली.
कोलगेट चेंज केले, दात पडलाय म्हणून माझा, तिचे दुखतेत. असू द्या, चेंज तर चेंज.